Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदर भाऊ कामथे यांच्या माध्यमातून चांबळी, मावडी सुपे, भिवरी येथील नागरिकांना व महिलांना छत्री वाटप करण्यात आलं. तसेच गुरुवर्य नारायण महाराज विद्यालय हिवरे, वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय भिवरी, पारेश्वर विद्यालय पारगाव, स्वर्गीय बबनराव खंडूजी कामथे माध्यमिक विद्यालय येवलेवाडी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच खाऊ वाटप, शिष्यवृत्ती देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी वसंतराव पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाऊ कामथे, जांभळी गावच्या सरपंच प्रतिभा कदम, भाजपचे संदीप देवकर, स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष जगताप, कृषी उत्पन्न समितीचे माजी संचालक भानुकाका जगताप, शब्बीरभाई शेख, एम के गायकवाड, सर्व शाळा कॉलेजचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व गावचे असंख्य नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामथे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, गुरुवर्य नारायण महाराज विद्यालय महा माध्यमिक विद्यालय हिवरे या ठिकाणी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच अ, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आज संस्थेचे अध्यक्ष ज जालिंदर भाऊ कामठे यांच्या माध्यमातून विविध शाळांना अ, मुलांना शालोपयोगी वस्तू असतील, अ, ज्या महिला आहेत त्यांना छत्री वाटप असेल, असे विविध उपक्रम संपूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये बारा ते तेरा ठिकाणी त्यांनी आज आयोजित केलेले आहेत. आणि अ, संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा होत असताना विविध उपक्र क्रमाद्वारे क्रम क्रमाद्वारे सा साजरा होत होतोय. आज जालिंदरभाऊ कामठे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व शालेय वस्तूंचं वाटप केलं. याबद्दल भाऊ बोलतील. भाऊ बोला.
आज महाराष्ट्रातील दोन दिग्गज नेत्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आमच्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं सकाळी चांबळी, नंतर मावडी सुपे, नंतर पिसर्वे, नंतर पारगाव आणि आता हिवरे आणि यानंतर भिवरे आणि खाली येवलेवाडी असे जवळ प्रकार प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्या वाटप असतील, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप असेल. या निमित्तानं आपल्या हिवरे या गावामध्ये आमच्या संस्थेच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र सहकारी बाजार समिती संचालक भानुकाका असतील, सासवड शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष संतोष काका जगताप, गावचे माजी आदर्श सरपंच एम के नाना, शब्बीरभाई, सागर कुदळे, सु सुदर्शन कुदळे, दळवे असतील, गायकवाड असतील, सर्व शाळेचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना किंवा ज्यांनी मदत केली, मोलाचं सहकार्य केले असे अजितदादा पवार दादांच्यामुळं ही संस्था एकतीस वर्ष झाले आणि त्यांच्या मदतीमुळं, सहकार्यामुळं आम्हाला कोंडमध्ये पहिलं हायस्कूल मिळालं. नंतरच्या काळामध्ये स्वर्गीय रामकृष्ण मोरे यांनी मदत केली. मग संस्थेचा विस्तार खऱ्या अर्थानं अजितदादांच्या मदतीमुळं झाला हे मी मान्य करतो. आज संस्थेचा विस्तार त्या ठिकाणी दोन सिनियर कॉलेज, दोन ज्युनियर कॉलेज, चार विद्यालय, दोन प्रायमरी शाळा आणि आत्ताच नुकतीच भिवरी या ठिकाणी तालुक्यामध्ये पहिलं लॉ कॉलेज आदरणीय देवेंद्रराव फडणवीसच्या मदतीमुळं आणि ज्यांनी विशेष सहकार्य केले ते राहुल कुल यांच्यामुळं भिवरीमध्ये आमचं आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज आणि लॉ कॉलेज उभं राहते. ही संस्था ज्या संस्थेला मान्यवरांनी मदत केली आणि जे मान्यवर दोन्ही आज दिग्गज नेते महाराष्ट्रातले, हे गतिमान नेतृत्व, एक कृतिशील नेतृत्व आणि भूमिका गेली पंचवीस वर्ष मला अजितदादा पवारांच्यामुळं पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष लाभल्यानंतर त्यांनी सूचना केल्या, थोडं पुरंदर तालुक्यामध्ये विकास कामं करण्याला मदत करा. विकास कामं आपण केली, परंतु मला सामाजिक कार्याची आवड आहे.
मग समाजातील दुर्लक्षित वंचित घटकांना मदत करणं हे माझं आद्य कर कर्तव्य. या भूमिकेतनं सातत्यानं या हिवरे गावामध्ये अनेक कार्यक्रम पंचवीस वर्ष सातत्य आपण न खंड पडू देता करू नका. आता काही एक दोन वर्ष आपण गेला, परंतु सातत्यानं या तालुक्यात मला विशेषतः विद्यार्थ्यांना मदत करणं माझं जास्त आवड आहे. महिला वगैरे असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, जे जे शक्य आहे ती मदत करण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि संस्था ज्यांनी मोठी केली अशा नेत्यांचा वाढदिवस असल्यामुळं माझं वैयक्तिक कर्तव्य कर्तव्य आहे. पक्षविचारधारा वेगळे असले पण ज्या दादांनी आम्हाला माझ्या कार्यकर्त्याला आज जिल्हा परिषद मानाचं पद दिलं, जिल्ह्यामध्ये यांची ज्यांच्यावर ओळख आहे अशा अजितदादांचा वाढदिवस आहे. आणि म्हणून त्यांना जी माणसं सातत्यानं अधिक जोमानं, गतीनं, उत्साहानं काम करतात त्यांना शुभेच्छा देणं तुमचं आमचं काम आहे. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मी आठ मी पाहिले देवेंद्र फडणवीसांनी जलयुक्त शिवार योजना राबवल्या आणि संपूर्ण राज्यामध्ये माती बंधारे, सिमेंट बंधारे, नाला बंडिंग या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवा हे धोरण राबवून खूप मोठं काम या राज्यात केलं आहे. अजित पवारांनी काम केलं. हे दोन्ही दिग्गज नेते आहेत. कारण दादांनी आता पूर्ण उपसारख्या योजनेला चोपन्न कोटी त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊ खाते त्यांनी मदत केली. सासवड त्या ठिकाणी भिगवण रस्त्यात तीनशे कोटी, अशा अनेक कामं या दोन्ही मान्यवरांनी केली. शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून पूर्वी मोदी साहेबांच्या सहकार्यामुळं बारा हजार मिळायचे, परंतु आता परत राज्य शासनाने सहा हजारची मदत करून जवळपास अठरा हजार वर्षाला मिळतात. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना माननीय शिंदेसाहेब, देवेंद्र आणि दादांनी सुरू केली आणि दीड हजार रुपये काही महिलांना त्या ठिकाणी काही दिवसानंतर भावी रक्षाबंधन दिवशी मिळणार आहेत. अशा अनेक योजना राबवायचं काम सरकार करतं आहे. खऱ्या अर्थानं दुर्लक्षित वंचित घटकांना मदत करतात आणि यांचं श्रेय जे पदावरती आहेत, मी तर माझा अनुभव आहे अजितदादा पवारांच्या बाबतीत पत्र दिलं ते पत्राचं काम करणार एकमेव राज्यमंत्री म्हणून दादांची ओळख आहे. पत्र दिल्यानंतर ते फक्त पाहतात, मग कुठल्या पक्षाचं आहे का, कुठल्या धर्माचं का, कुठला माणूस आहे, फक्त त्या ठिकाणी पत्र दिल्यानंतर त्यांना वाटलं पाहिजे पत्राचं माणूस वाचून त्या माणसाचं कामामध्ये रूपांतर होणं हे दादांची ख्याती आहे. आणि त्यांनी अनेक वर्ष या राज्यामध्ये चांगलं काम केलं आहे. अशा अजितदादा पवारांचा आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी खूप चांगलं काम केलं, त्यांचं गतिमान नेतृत्व आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं निष्कलंकपणे भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्रामध्ये चांगलं काम त्यांनी केले. अशा दोन्ही दिग्गज नेत्यांना आम्ही सगळेच एकत्र येऊन आज शुभेच्छा देतो आहे. भविष्यकाळामध्ये या नेत्यांकडनं खूप राज्याची अपेक्षा आहेत आणि दोन्ही धडाकेबाज नेते आहेत. लोक त्यांना लोकांची काळजी, दुर्लक्षित वंचित घटकांना मदत करणं ते करतात. भविष्यकाळात देखील महाराष्ट्र देशामध्ये नंबर एकला नेण्याकरता ही दोन्ही नेते मंडळी काम करतील असा विश्वास व्यक्त करतो. माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, जी माणसं काम करतात त्यांनी जोमाने उत्साहानं भविष्यकाळात काम केलं पाहिजे. अशा व्यक्तींना, दोन दिग्गज व्यक्तींना, देवेंद्रराव फडणवीस, अजय पवारांना आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
काम राज्यामध्ये विशेषतः दुष्काळी तालुक्यामध्ये ते काम मोठ्या प्रमाणात झालं. पुरंदर आणि दुष्काळ हे वेगळी राज्यातलं समीकरण असलेला हा तालुका आहे. शेतकऱ्याकरता केंद्र सरकारने शेतकरी सन्मान योजना सुरू केली. बारा हजार कोटीच्या बऱ्याच वर्षांनी खर्च पडतात. या पैशावर थोडी वाढ घालणं या भूमिकेतनं राज्य सरकारने निर्णय घेतला साहजिकच आहे. परंतु
माणिक आटाची कन्या सुप्यात दिलेली, तिचं बालवाडीचे अध्यक्ष.
आणि या ठिकाणी आज अजितदादांचा आणि फडणवीस साहेबांचा जो वाढदिवस आहे, त्यानिमित्त भाऊंनी छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला. खरं तर आज हाच कार्यक्रमाच्या निमित्त नाही तर खरं भाऊ झेडपीचे अध्यक्ष असताना पिसवड्यासारख्या ठिकाणी ज्या ज्यावेळेस आपण मागणी केली, भाऊंनी कधीच नाही म्हणलं नाही. आणि एक धडाडीचं भाऊंचं काम पूर्वीपासून आपण बघितलंय, अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा छत्री वाटपाचा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ महिलांच्यासाठी होत आहे. हे पिसवड्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक वर्षी भाऊ या गावासाठी काही ना काही देत असतात. जिल्हाध्यक्ष असताना भाऊंनी या गावासाठी अतिशय भरीव मदत केलेली आहे.
दरवर्षी गेले अनेक वर्ष आपल्या तालुक्यामध्ये मला आठवतं, मी जसा जिल्हा परिषद अध्यक्ष आलो तसं जेवढं शक्य होईल ती मदत करण्याचा प्रयत्न माझा असतो. कारण शेवटी काही लोक पाहतात आता बऱ्याच ठिकाणी चेक करतात, मी बऱ्याच ठिकाणी प्रेसमधून चेक लावते, पण त्याचं काय तर तुमचाच खोटा तुम्ही पाहता, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, पण याच्यानंतर काय लोकांना मदत करता येते का, ती भूमिका माझी असते. आणि त्या भूमिकेतनंच मला वाटतं गेल्या दोन तीन वर्ष आपण कार्य करतो. आता लोक शेवटी गरजू असतात, त्या छत्रीची किंमत एवढी नाही आहे, परंतु एक प्रेमाची भेट द्यायचा प्रयत्न आपण करतोय. माझी एकूण वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या संस्था जवळजवळ दोन तीन वर्ष झाली आणि संस्था स्थापनेची भूमिका मला स्वर्गीय रावकृष्ण मोरेंनी सूचना केली. मी सरपंच होतो पौडा नऊ वर्ष. तेव्हा मला वाटलं होतं प्रेमासाठी आपल्या गावात हायस्कूल दोन दिग्गज नेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे ज्यांनी चार चार वेळा उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं करत आहेत ते अजित पवार या दोघांचा वाढदिवस आणि याचं औचित्य साधून वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं काही ठिकाणी छत्री वाटप, काही ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना, कारण अनेक मला लक्षात होतं म्हणून आमच्या हिवऱ्यातल्या शाळे मुलांना आणि आपल्या पारगावच्या मुलांना थोडी मदत करता येईल, निमित्त लागतं. त्यामुळं निश्चितपणे शाळेचा निकाल दरवेळी शंभर टक्के लागतोय. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. माझी मुला आणि मुलींना सूचना आहे, सांगणं आहे, आपण खूप शिका, खूप मोठं व्हा. समाजाच्या अपेक्षा आहेत, पालकांच्या अपेक्षा त्याकरता आपण भरीव स्वरूपाचं काम करा. निश्चितपणे मुलींना देखील शिक्षण घेतलं पाहिजे. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी चांगलं शिक्षण होऊन खूप मोठं व्हा. याकरता शिक्षक मदत करतात आणि आईवडील मदत करतात. अशा आईवडिलांना, शिक्षकांना मी नेहमी सांगतो, तरी शालेय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी आपले वह्या आणि खाऊ वाटप हा कार्यक्रम होता. आपण सगळे मान्यवर बहुसंख्येने उपस्थित असताना मी व्यक्तिशः संस्थेवतीनं, आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं पुढील तालुक्यातील एक आदर्श गाव हिवरे गावचे त्या ठिकाणी ओळख आहे, परंपरा आहे. साडेतीन शाण्यापैकी एक शाणा या गावात गावचे सरपंच किंवा हे शिवकालीन मंदिर या गावात पाहायला मिळते. आणि विशेषतः हे जे प्रांगण आहे, हे जे वास्तू आहे, त्या वास्तूमध्ये तालुक्यातील सगळ्यात स्कॉलरशिपची मुलं, सगळ्यात जास्त मुलं या शाळेत उत्तीर्ण व्हायची अशी शाळा आहे, असं एक गाव आहे. आणि पक्षविरहित सगळी मंडळी पवारांचं माझी व्यक्ती संबंध चांगले आहे. आज देखील वेगळ्या पक्ष असतो, वेगळे विचारधारा असली तरी पत्र दिलं तर त्या ठिकाणी पाहतात. लोकांचं काम असेल तर पक्षविरहित जो कार्यकर्ता चळवळी समाजाकरता काम करतोय अशा लोकांना त्या ठिकाणी पक्षविरहित मदत मदत करणारा आणि महाराष्ट्राचा एक मंत्री म्हणून दादांचा उल्लेख करायचा. शेवटी कृतिशील नेतृत्व दादांचं त्या ठिकाणी काम आहे. सगळ्या हाती घेतलं तो काम करणारा मंत्री दादांचा उल्लेख आहे. आणि असं असताना देवेंद्र फडणवीस सातत्यानं दोन्ही उपमुख्यमंत्री या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचं भरीव काम करतात. अनेक योजना राबवलेल्या आहेत. परवा दिवशी वीज बिलाचा निर्णय घेतला, विद्युत मग शेतकऱ्यांना करण्याचं धोरण त्यांनी केले किंवा अण्णा भाऊ पाटील या नावानं त्या ठिकाणी महामंडळ आहे, त्याच्यामधनं समाजातील मुलांना त्या ठिकाणी I S I P S होता येईल याकरता निधी द्यायचा प्रयत्न केला. तर बऱ्याच योजना त्या सरकारने सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू म्हणून काम करण्याची भूमिका सरकारची आपण पाहिले मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या काळी अजून देखील ते मोफत रेशनिंग म्हणजे मोफत धान्य मिळतं. शेतकरी सन्मान योजना बारा हजार रुपये पूर्वी मिळायची, आता राज्य शासनाने निर्णय घेतला ते सहा हजार रुपये, अशा अठरा हजार रुपये. आणि हे होत असताना महिला भगिनींना सर्वांना सगळ्या मदत करून शेवटी कुणी या राज्यामध्ये वंचित घटकामध्ये त्या भूमिकेचं दुर्लक्षित, वंचित आणि आवश्यक घटकांना मदत करण्याची भूमिका हे सरकार करते. आणि हे दोन्ही दिग्गज माणसं त्या त्या परीनं त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या पक्षामध्ये भरीव स्वरूपाचं काम होतंय. आणि म्हणून माझी वैयक्तिक जबाबदारी या दोन्ही माणसांनी आमच्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेला मोलाचं सहकार्य, मोलाचं मदत केलेली आहे. बिगर पैशामध्ये यांनी त्या ठिकाणी खूप मोठं सहकार्य संस्थे केले, त्यांचं मी अतिशय ऋणी व्यक्त करतो. आणि म्हणून काय आपल्या पुढं यांच्या वाढदिवसानिमित्त ही दोन्ही माणसं दिग्गज माणसं या राज्यामध्ये खूप मोठं मोलाचं काम करतात. भविष्यकाळामध्ये या सगळ्या दोन्ही नेत्यांनी अधिक जोमानं, गतीनं, उत्साहानं लोकांची कामं त्यांच्या हातून व्हावीत याकरता सदिच्छा आणि शुभेच्छा या आवश्यक असतात. तुमच्या आमच्या शुभेच्छा त्यांना मिळाल्या तर निश्चितपणे त्यांना वाटेल आम्ही केलेल्या कामाची दखल समाज घेतोय. या भूमिकेत त्या ठिकाणी त्यांनी जोमाने उत्साहाने काम करावं या तुमच्या आमच्या शुभेच्छा आपण त्यांना करतो. एवढं काय म्हणून मी सांगतो. हिवरेगावला.